you <laughs> ચાલે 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 હા જેંડા મતલ હા ના એક ઇન્દ્ર બાબાજી લોકો લોકો ચાલે આમાં ચાલે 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 जगद्गुरु जनंद स्वामी चरणी आणि फारपाचे बाबा भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहे आणि त्यामुळे त्यामुळे आमच्या आमची जी लोक कमिटी लोकसभा कमिटी आहे त्या कमिटीने जो निर्णय घेतला आहे ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे साहेब मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून हे श्री एकनाजे शिंदे गट साहेब महाराज तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का किंवा त्यानंतर काही चर्चा झाली त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी शिंदेसाहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा आम्हा त्यांनी काय त्यांची मोदी मांडले ते सुद्धा आम्ही संध्याने ऐकली रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हणले होते आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणजे असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल नाशिक लोकसभा मतदार आता ही बघा ही भगवताची इच्छा मी समजतो प्रभू रामचंद्राची इच्छा प्रभू रामचंद्राची धनुष्य प्रभू रामचंद्र धनुष्य त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर इच्छा आहे भगवंताची इच्छा आहे पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का नाही आम्ही काही आम्ही कोणत्याही वक्तव्य केले नाहीत आमच्या भक्तपर्वाने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचा आणि जिंकलं नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झाली का आपली आमच्या संदर्भात आमच्या भक्तीपर्वानी परस्पर चर्चा केली आम्हाला त्या संदर्भात काही सांगू शकत नाही एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये एबी फॉर्म कधीपर्यंत संपूर्ण आमचे वकील आचार आणि त्या भक्त पर्यंतचा मुद्दा आहे आम्ही त्या संदर्भाला बघते करू शकत नाही आपल्याला लवकर दिलेला आहे का ते म्हटलं आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे त्यांनी असा मुद्दा आमचा जाहीरनामा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत त्याला आपल्या सर्वांची माहितीच होती धन्यवाद सोपवलंय